मनोरमा खेडकर यांचे पाय आता आणखी खोलात चालले आहेत. बनावट आधार कार्ड दाखवून मनोरमा या रायगडमध्ये वास्तव्यास होत्या. मनोरमा खेडकर पूजा खेडकर यांच्या आई. शेतकऱ्याला बंदूक दाखवणं त्यांना भोवलं आहे. यावेळी त्यांचा पोलीस जेव्हा शोध घेत होते तेव्हा ते बनावट आधार कार्ड दाखवून ते रायगडमध्ये वास्तव्यास होते. Pune पोलीस रायगड पोलिसांना आता बनावट आधार कार्डचा अहवाल पाठवणार आहेत.
पहिले तर आमच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांचे जे पिस्तूल आहे ते जप्त करणे, ती जी गाडी गुन्ह्यामध्ये वापरली ती जप्त करणे, त्यासोबतच इतर जे त्यांचे साथीदार होते त्यांची नावं निष्पन्न करायची आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे हे आहे. त्यासोबतच या ठिकाणी त्या राहत होत्या तिथे सुद्धा एक नाव बदलून राहत असल्याबद्दलची माहिती तिथल्या लॉज चालकाने आम्हाला दिलेली आहे. सो त्याचा रिपोर्टसुद्धा संबंधित रायगडचे जे एस पी आहेत त्यांना पाठवण्यात येईल आणि योग्य ती कायदेशीर कारवाई ते करतील.